Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ब्लॉग करतोय म्हणजे मी तुम्हाला परवा म्हटलंच होतं की गणेश जयंतीची गणपतीपुळ्याची जी यात्रा असते तिथं आम्ही काय गेलो नव्हतो, पण अथांगचे आजी आजोबा गेले होते, म्हणजे गणपतीपुळे मालगुंडचे आजी आजोबा गेले होते. कारण त्यांना अथांगने फोन करून सांगितलं नव्हतं की त्याच्यासाठी बरंच काय काय जे आणायचं आहे ती अशी लिस्ट करून दिली नव्हती त्याने.
ठेव खाली.
हां
खाली ठेव.
हां दाखवायचं का? तर मग त्याने सांगितल्याच्यामुळे मग ते गेले होते आणि अथांगसाठी बरंच असं काय काय पाठवून दिलेलं आहे. आता हॅलो कर आणि सांग तुला काय काय पाठवलं आहे
हॅलो. बंदूक ही मोठी आणि ही छोटी आणि फेपेट आणि आणि फेपेट आणि आणि भूत.
आणि काय पाठवलं तिकडे बघून सांग. आणि भूत. हां, तर अथांगच्या मावशीने मग काल आम्हाला आणून दिलं हे सगळं. आणि तर आता आम्ही ते तुम्हाला दाखवणार की अथांगसाठी काय काय आणलेलं आहे ते. तर दाखव पिल्लू एक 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 वस्तू.
आणि हे भूत
हे भूत, हां एक एक असं हळूहळू दाखव. तर हे काय आहे, मास्क आहे.
भूत
तर हे भूत, अथांगचं हे भूत आहे. मोबाईलमध्ये बघतो शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे, तर त्याच्यामुळे ते त्याला तसं पाहिजे होतं म्हणून मग हे असं पाठवून दिलं. पण हे काही त्याच्या चेहऱ्याला बसत नाही, कारण तो त्याचं तोंड आहे एवढंच आणि हाय मोठा, मग तो असं उलटं वापरतो <laughs> आणि मग त्याला थोडंफार बसतं ते, मग त्याच्यातून त्याला दिसतं, म्हणून मग हे असं उलटं लावून असतं. कसं लावतोस दाखव.
थांबतो का असं
हां हां दाखव ना लावून.
ते ना
हां लाव पूर्ण.
असं.
आता कसा दिसतो मी विचार <laughs> दिसतोस? हां काय आता. हां अजून काय आणलं दाखव.
बंदूक.
हां उचलून दाखव, तिथे दिसते का दाखव.
हा
ही वाली बंदूक, पण ही बंदूक आहे त्याच्या जीवापेक्षा मोठी, म्हणजे आहे हलकी, पण ती काय त्याच्या एजच्या मुलांसाठी यूज करण्यासाठी ही नाही आहे. हिची सिस्टीम थोडीशी वेगळी आहे, त्याच्यामुळे तो फक्त ही हातात घेऊन फिरायचं एवढंच काम करू शकतो. त्याच्यात आवाज वगैरे येतो, असं काय काय बरेच फॅसिलिटीज आहेत ह्याच्यात. पण ही काय आत्ता त्याच्या वापराची नाही आहे आणि आत्ता तो अशीच घेऊन कुठेतरी आपटत वगैरे फिरत असतो दोन दिवसात, त्याच्यामुळे ही तोडून टाकणार. म्हणून मग मी ही आता अशीच त्याच्या कपाटामध्ये ठेवून देणार.
ए काय तोडून टाका का काय तोडून टाका
तू अशी ही आपटत असतोस ना, मग आपटलीस तर ही तुटून जाणार, होय की नाही?
तू म्हणून कधी थांब तुला मी दाखवतो दाखव मी तुला.
हो दाखव.
नाही.
तर मग त्यामुळे मग आता ही तो मोठा होईपर्यंत ही असं नाही करायचं बाबा, ही कपाटातच त्याच्यात ठेवून द्यायला लागणार. आणि आम्हाला ते कळत नव्हतं म्हणून मग आजीने त्याच्या दुसरी बंदूक पाठवलं आणि दाखव. तर ही वाली दुसरी बंदूक, हिला असं हे हा चाप आहे तो प्रेस केल्यानंतर हिला असा आवाज येतो, हा बघा. तर ही आता तो आहे तो व्यवस्थित यूज करतोय, म्हणजे ही त्याच्यासाठी बेस्ट आहे. तर आता तो हीच वापरणार. आणि हा एक भोंगा घेतलेला आहे.
हा काय
तर <laughs> आमच्या आम्ही जेव्हा गावाला जातो तेव्हा वानर वगैरे येतात ना दाराजवळ जास्त, तर मग त्यांना हा हकलण्यासाठी वगैरे हे असं ते गावाकडचे लोक यूज करतात आमच्या घरी तरी मोस्टली. तर हां पेपेट, तर हे त्याने बघितलेलं आणि मग त्याला ते त्यातलं पाहिजे होतं, ॲक्च्युली गावाकडे होतं ते त्याने फाडून टाकलं.
पेपेट
तर हे इथलं फाडून टाकलं, हा जो कागद आहे वरचा तो हे फुकट गेला.
नाही थांबत नाही थांबत
हां हां मग गावाकडे हे होतं ते तू असंच फाडून टाकलंयस आहे का नाही. तर त्याच्यामुळे मग हे दुसरंवालं पाठवून दिलं आणि
या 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 था
बराचसा खाऊ पाठवला आहे आणि मंदिरातला प्रसाद वगैरे. तर हा असा एक पूर्ण डब्बा भरून हा त्याच्यासाठीचा पाठवलेला खाऊ आहे. आता सगळंच काढून दाखवत नाही, कारण मग एकदा का अथांगला हे दिसलं की हे इथंच फस्त होणार किंवा दिवसभर मग हे मागितलं जाणार, त्याच्यामुळे एक एक गोष्ट काही मी तुम्हाला काढून दाखवत नाही. तर हे इतकं सगळं आलेलं आहे.
या या था ता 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 था ता ता था ता ता था ता ता था.
तर अशी आमच्या अथांगची मज्जा असते चालू, कारण घ थांब ना बाळा, ठवठव करतोयस ना. तर असा घरातला सगळ्यांचा तो लाडवलेला आहे, त्याच्यामुळे मग अशी त्याची मज्जा चालते आणि म्हणून मग त्याला सारखं सारखं गावाला धावायचं असतं. पण त्याचं एकटं राहत नाही ना तो मला टाकून, त्याच्यामुळे मग सारखं सारखं जाणं मला काय पॉसिबल होत नाही. मग ते कधीतरी येऊन त्याला बघून जातात. तर असाच असा होता हा व्लॉग. हे जे काय घेतलेलं होतं ते तुम्हाला त्याला दाखवायचं होतं. आता हॅलो कर, हाय कर.
हॅलो हाय, आता मी खेळतो
हां आता मी खेळतोय सांग. आणि काय करणार नंतर?
बंदूक आणि बंदूक.
हां आणि आता मी काल भूत लावून, म्हणजे तो हा मास्क लावून काल मस्त डान्स करत होता. तर त्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ करून टाकेन आणि ह्या ह्या व्हिडिओमध्ये पण थोडासा ॲड करायचा जमलं तर मग टाकेन.
या था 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 था. आई कुठची बंदूक घ्यायची?
आ ती छोटी घे मग मग हरवशील दोन्ही पण.
नाही मग मग मोठी पाहिजे, मग मोठी पाहिजे.
हां ठीक आहे. एखादं खेळणं कुठेतरी बाहेर नेऊन टाकतो आणि मग त्याला ते शुद्ध नसते कुठं टाकलेली आहे ती.
या था.
अशी बरीचशी खेळणी त्याची हरवून झालेली आहेत, म्हणून असं जास्त महागडं वगैरे काय घेऊन द्यावं असं वाटत पण नाही, कारण ते जास्त त्याला टिकत पण नाही. सारखी आदळ आपट तोडफोड सगळं चालू असतं. ठीक आहे, लहान मुलांचं असं चालतंच म्हणा. तू गाणं म्हणतोयस? हां म्हण बघू, कसलं पण म्हण.
कसली
म्हण. ते कोणतं रात्री कोणतं म्हणत होतास ते बाबा?
नाही मी हायदम हायदम आपल्याला फिरायचं ना, मी अथांग पेंढारी हाय असं.
पुढे मी कोणाला घाबरत नाही म्हण.
काय कोणाला घाबरत नाही.
वा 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 वा, छान छान गाणं म्हटलं ना बाबू. आणि तो पुष्पाचा डायलॉग करून दाखव.
हा
पुष्पाचा.
कसा
झोके गाणे झाला.
दुःख साला दुःख साला पुष्पा
पुष्पा, पुष्पा नाही बाबा, पुष्पा.
पुष्पा पुष्पा दुःख साला
चल चला, अशी आमच्या बाबूची नौटंकी चालू असते.
या था.
तर आजचा व्लॉग आहे एवढाच. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये अथांगच्या सोबत, आणि तोपर्यंत बाय, काळजी घ्या.